पावसाला सुरुवात झाली आहे आणि अशा वेळी खमंग चटपटीत काहीतरी तोंडात टाकावंसं वाटतं आणि ते पटकन बनणारंही असावं असं वाटतं. चला तर मग दोन मिनिटात बनणारी popcorn recipe आपण पाहूया. नमस्कार, Rohini Mandlik Recipes चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. गॅस चालू करून त्यामध्ये आपण सहा चमचे तेल टाकायचं आहे आणि सहा चमचे मक्याचे दाणे टाकायचे आहेत. मक्याचे दाणे हे पॉपकॉर्नसाठी मक्याचे दाणे सहज दुकानात उपलब्ध असतात. आणि चवीनुसार मीठ घालायचे. पाव चमचा मीठ घातला आहे, हळद घालायची आहे आणि हलवायचं आहे छान गरम होईपर्यंत. गरम झाल्यानंतर मक्याचे दाणे फुलू लागतात आणि मक्याचे दाणे फुलण्यास सुरुवात झाल्या झाल्या आपल्याला झाकण लावायचं आहे. हे पहा, मका फुलण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण लगेचच झाकण झाकूया. मका फुलण्यास सुरुवात झाली आहे. पाहू शकता, एक प्रकारचा आवाजही येत आहे, ऐक ऐकायला येतच असेल आणि पाहूही शकता की असे मक्के फुलत आहेत. आता हे सर्व मक्के फुलेपर्यंत असा तडतड आवाज येत राहतो आणि जेव्हा हा आवाज येण्याचा बंद होईल तेव्हा आपण झाकण काढायचं आहे. आधी जर झाकण काढलं तर मका फुलून बाहेर येण्याची शक्यता असते, म्हणून आवाज बंद झाल्यानंतर आपण हे झाकण काढूया. आवाज येण्याचा बंद झाला आहे. आता झाकण काढूया. वाव, किती मस्त मका फुलला आहे. सहा चमचे मक्याच्या दाण्यापासून कढईभर आपलं हे popcorn तयार झालं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा. सर्वच मका छान फुललेला आहे, एकही मका फुललेला नाही आहे असं झालं नाही आहे. पाहू शकता, अगदी सर्व आपलं छान मक्के फुललेले आहे. रेसिपी आवडली असेल तर आठवणीनं लाईक करा, मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच माझ्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आठवणीनं सबस्क्राईब करा, म्हणजे मी रे माझ्या इतर रेसिपी तुम्हाला पाहता येईल. तसेच आपण आठवणीनं भेटू एका छानशा आणि पटकन होणाऱ्या रेसिपीसह. धन्यवाद.